नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत पवित्र आणि भक्तिमय कथेला सुरुवात करणार आहोत. ही कथा आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जन्माची आणि या उत्सवाचा आरंभ कधीपासून झाला याच्या इतिहासाची. चला तर मग भक्तिभावाने ऐकूया गणरायाची जन्मकथा. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि पार्वती माता वास्तव्य करत होते. एके दिवशी पार्वती माता स्नानाला निघाल्या. त्यावेळी त्यांनी आपल्या अंगावरचा उटण्याचा लेप घेतला आणि त्यापासून एक सुंदर बालक निर्माण केला. मातेने त्या बालकाला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, तू माझा पुत्र आहेस. आजपासून तू माझ्या कक्षाचं रक्षण करशील. माझ्या परवानगीशिवाय कोणीही आत येऊ देऊ नकोस. तोच आपला लाडका श्री गणेश. थोड्याच वेळाने भगवान शंकर आले, पण दारावर उभा असलेला श्री गणेश त्यांना अडवतो. गणपती बाप्पा म्हणतात, माझ्या आईने आदेश दिला आहे, तिच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही. महादेव रागवतात, मी या घराचा स्वामी आहे, मला कोणीही थांबवू शकत नाही. मग भीषण संघर्ष होतो. अखेर महादेवांनी त्रिशूळाने बालकाचा शिरच्छेद केला. आई पार्वती बाहेर आली आणि तिनं पाहिलं तिचा लाडका मुलगा शिरविहीन पडलेला आहे. आईच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. ती संतापली आणि म्हणाली, जर माझ्या मुलाला पुन्हा जीवन मिळालं नाही तर मी संपूर्ण सृष्टी नष्ट करील. देव घाबरले. सर्व देव एकत्र जमले. भगवान शंकर म्हणाले, ताबडतोब एका प्राण्याचं शिर आणा. जे पहिल्यांदा दिसेल त्याचा शिर घेऊन या. देवतांना पहिला प्राणी दिसला तो म्हणजे हत्ती. त्यांनी त्याचं शिर आणलं. ते शिर गणेशाच्या धडावर ठेवण्यात आलं आणि चमत्कार झाला. गणेशाला नवीन जीवन मिळालं. आईने आपल्या बाळाला मिठीत घेतलं. आनंदाश्रू वाहू लागले. त्या क्षणी सर्व देव म्हणाले, आजपासून जगातील प्रत्येक शुभकार्याची सुरुवात गणेश पूजेनं होईल. तू vighnaharta असेल, तू मंगलकर्ता असेल आणि बुद्धीचा अधिपती होशील. तोच आपल्या सर्वांचा लाडका गणपती बाप्पा. मित्रांनो, ही कथा झाली बाप्पाच्या जन्माची. पण प्रश्न पडतो, गणेश चतुर्थीचा उत्सव आपण कधीपासून साजरा करतो? प्राचीन काळापासून गणेशाची पूजा केली जाते. मग या उत्सवाला मोठे स्वरूप मिळालं ते म्हणजे लोकमान्य टिळकांच्या काळात. अठराशे त्र्याण्णव साली इंग्रजांच्या राजवटीत लोकमान्य टिळकांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. त्यावेळी त्यांचा उद्देश होता लोकांना एकत्र आणणं, समाजात ऐक्य निर्माण करणं आणि स्वातंत्र्य लढ्याची बीजे पेरणं. गणेशोत्सवामुळे लोक एकाच छताखाली जमू लागले, एकत्र भजन कीर्तन करू लागले, देशभक्ती जागृत झाली. तेव्हापासून आजवर गणेशोत्सवाचा उत्सव प्रत्येक घराघरात, सार्वजनिक मंडळामध्ये भव्यतेने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो.
मित्रांनो, गणराय फक्त देव नाही, तो आपल्या प्रत्येक घराचा सदस्य आहे, आपल्या प्रत्येक आनंदाचा, प्रत्येक भावनेचा भाग आहे. त्याचं आगमन म्हणजे सुख शांतीचा दिवस आणि त्याचं विसर्जन म्हणजे पुन्हा भेटण्याचं आश्वासन. बाप्पा आपल्याला संकटातून बाहेर काढतो, आपल्याला बुद्धी देतो, धैर्य देतो. चला तर मग या गणेश चतुर्थीला आपण सगळे मनापासून गणरायाचं स्वागत करूया आणि म्हणूया, गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया.